Welcome to Rashmi's rasoi. आज आपण अगदी कापसासारख्या मऊसूत आंबोळ्यांची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आंबोळ्या किंवा उत्तप्पे बनवण्यासाठी आपण तीन वाटी हे पटणीचे तांदूळ घेतलेत. हे बघा, जे भाकरीला यूज करतो तेच तांदूळ आहेत. एक वाटी उडदाची डाळ, पाव वाटी पोहे, जाडे पोहे आहेत जे पोहे करायसाठी वापरतो ते, एक चमचा मेथी दाणे, चवीप्रमाणे मीठ आणि तेल यूज करणार आहोत. चार ते पाच तासांसाठी तांदूळ, उडदाची डाळ आणि हे मेथी दाणे आहेत ते स्वच्छ तीन ते चार पाण्यात धुवून आपण हे असे भिजत घातलेले. हे बघा, तुम्ही भिज बघू शकता की अगदी व्यवस्थित आपले तांदूळ भिजले गेलेत. आणि पोहे फक्त दहा मिनिटं अगोदरच, जेव्हा आपण हे तांदूळ वाटणार असू ना तेव्हा दहा मिनिटं अगोदरच हे पोहे पण भिजवून घेतलेत. आता ही डाळ, तांदूळ आणि पोहे आपण मिक्सरला छान वाटून घेऊया. तांदूळ, डाळ आणि मेथी दाणे या मिक्सीच्या भांड्यात काढून घेतलेत. आता हे भिजवलेले पोहे देखील आपण ह्यात ॲड करणार आहोत. आता छान ह्याची फाईन पेस्ट आपण करून घेणार आहोत. मिक्सरचं झाकण उघडून दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम फाईन पेस्ट ह्याची आपण करून घेतली आहे. आता हे एका पातेलात आपण काढून घेणार आहोत. लक्षात ठेवा, पीठ कधीही काढून घेताना आपल्या पिठापेक्षा मोठंच पातेलं हवं, कारण का हे पीठ आपण एक सात ते आठ तासांसाठी फर्मेंट करण्याकरता ठेवणार आहोत. आणि हे पीठ काढून घेतलं का चार ते पाच मिनिटासाठी असं व्यवस्थित आपण जसं दही फेटतो तसं हे पीठ फेटून घ्यायचंय, म्हणजे थोडं हलकं बनतं ते. चार ते पाच मिनिटं झाली आहेत, हे पीठ आपण व्यवस्थित फेटून घेतलंय. आता आणखीन एक टीप देते मी तुम्हाला, म्हणजे थंडी असो पाऊस असो, उन्हाळ्यात तर पीठ इझिली येतं, म्हणजे फर्मेंट होतं. हा एक आपण कांदा घेतलाय, फक्त वरचं साल काढून घेतलंय याचं. हा कांदा आतमध्ये असा डीप करून घेणार आहोत. आणि आता ह्याच्यावर झाकण देऊन हे पीठ आपण सात ते आठ तासांसाठी फर्मेंट करण्याकरता ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता, सकाळी झाकण काढून बघितलं, हे बघा पीठ आपलं अगदी व्यवस्थित फर्मेंट झालंय. तुम्ही बघू शकता, हे बघा झाकणाला पण एकदम ओव्हरफ्लो झालेलं. मी ताट ठेवल्यामुळे हे ताटातच एक्स्ट्राचं पीठ पडलंय. आता हे पीठ आपण पहिला व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत.
जो कांदा आपण ह्या पिठात टाकलेला म्हणजे लवकर फर्मेंट होण्यासाठी तो काढून घेऊया. आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत आणि एक चमचाभरच तेल पण ॲड करणार आहोत. म्हणजे जरी आपलं एक्स्ट्राचं पीठ बाकी राहिलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं तरी त्याला आंबट वास येत नाही तेल ॲड केल्यामुळे. आता पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आंबोळ्यांसाठी आपलं पीठ तर रेडीच झालं. आता चटणी वाटून घेऊया. हे ओलं खोबरं घेतलंय, ह्याच्या व्यवस्थित मी कापा करून घेतल्यात. तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, आल्याचा तुकडा, चार हिरव्या मिरच्या, लिंबाचा फोड एक, नंतर चवीप्रमाणे मीठ, साखर आणि मूठभर कोथिंबीर यूज करणार आहोत. हे बघा, हिरवीगार अशी आपली ही चटणी वाटून झाली आहे. आता ही एका बोलमध्ये मी काढून घेते आणि ह्याला तडका देणार आहे. चमचाभर एवढं तेल घेतलंय, एक टेबलस्पून. आता ह्यात आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. नंतर चमचाभर राई. लगेचच गॅसची फ्लेम स्विच ऑफ करायची आहे आणि ही फोडणी आपण ह्या चटणीवर ओतणार आहोत. सुंदर अशी आपली ही चटणी तयार झाली आहे. चटणी बनवेपर्यंत पॅन पण आपण गरम करत ठेवलेला. जो कांदा आपण पिठात ठेवलेला फर्मेंट करण्याकरता तोच हाफ केलाय आणि त्या कांद्याला तेल लावून आपण व्यवस्थित हा पॅन ग्रीस करून घेतोय. आता गॅसची फ्लेम मी मीडियम करते आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हवेत लहान मोठे त्या आकाराचे आपण उत्तप्पे किंवा आंबोळ्या घालून घेणार आहोत. अगदी अलगद हातानेच त्याला स्प्रेड करायचं आहे, कारण का आंबोळ्या नेहमी जाडसरच असतात आणि त्याच छान वाटतात. थोडंसं तेल वरना मी त्याला स्प्रिंकल करते. आता झाकण देणार आहोत एक अर्ध्या मिनिटासाठी. अर्धा मिनिट झालाय, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता कशी छान वरणा अशी, म्हणजे जसं आपली ब्रेड असतो तो फुगला जातो तशीच ही आंबोळी पण फुगली आणि किती छान छिद्र त्याला आले. आता ह्याला आपण पलटून घेणार आहोत. किती इझिली पण ती पलटली जाते. पलटवल्यानंतर पण आणखीन एक अर्धा मिनिट झालाय. आता ही आपली आंबोळी अगदी व्यवस्थित रेडी झाली आहे. हे बघा, सुंदर अशी तयार झालेली ही आंबोळी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व आंबोळ्या आपण तयार करून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता सुंदर कापसासारखे आपले सर्व आंबोळ्या रेडी झाल्यात. आता ह्या आंबोळ्या आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. हे बघा, अगदी नरम असे हे आपल्या आंबोळ्या रेडी झाल्यात. आता ह्या आंबोळ्या मी ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेते. तुम्ही ह्याला उत्तप्पे किंवा आंबोळ्याही म्हणू शकता. ह्या तुम्ही चटणीबरोबर, चहासोबत किंवा चिकन मटन सोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला जर मी बनवलेली ही आंबोळ्यांची किंवा उत्तप्प्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी या आंबोळ्या घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या आंबोळ्या कशा झाल्यात ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या आंबोळ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.